शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खरं सांगू, 2 दिवस शॉर्ट टाकला नाही, कारण माझ्या नणंदबाई होत्या माझ्याकडे आणि घरात खूप सगळी कामं आवरायचं, घर स्वच्छ करायचं, गोधड्या धुवा, कपडे धुवा, घर आवरा, इतकं सगळं होतं. आणि त्यामुळं आणि मला त्यांच्यासोबत खूप छान असा वेळ घालवायचा होता, सारखा मोबाईल हातात नव्हता घ्यायचा त्यामुळं. आणि मग व्हिडिओ काढला की त्यात सगळं एक्सप्लेन करावं लागतं आणि त्यांना नाही आवडत कदाचित व्हिडिओ वगैरे, त्यामुळे मी ते व्हिडिओ स्किप केला. आज खूप सुंदर अशी देवपूजा केली मी, सुंदर अशी तयार झाली. नैवेद्य आज तुपाचा दाखवलेला आहे. आणि चला तर मग बांगड्या भरायला गेले. भाभींना म्हटलं की मी दरवर्षी नवरात्रात बांगड्या भरते, पण भाभींना म्हटलं एवढा दाट बांगड्या भरा ना की रात्री वाजल्या, कधी कधी संध्याकाळी मला जाग आली ना तर बांगड्यांचा माझ्याच आवाजाने मलाच भीती वाटते कधी कधी. मग म्हटलं की दाट बांगड्या भरायच्या. इतक्या दाट बांगड्या भरल्या ना यांनी, बाई यांनी वहिनी वहिनी थांबा थांबा म्हणून म्हणून की मला माझ्या आईचीच आठवण झाली. खूप त्रास झाला आहे बांगड्या भरताना. आई म्हणायची बाई एवढ्या दाट बांगड्यांना इतका त्रास झाला आहे, मला बाळंतपणाचीच आठवण झाली. हा शब्द मला आईची प्रत्येक गोष्टीला आठवण येते, प्रत्येक शब्दात मला आई आठवती. चला तर या दुसऱ्या आईकडे आले, म्हणजे जगातल्या आपल्या माझ्या जन्म दिलेली आईनंतर आपली काळूबाई, आपली आई, तिच्याकडे दर्शनाला आले. इथं जवळच हे मंदिर आहे. देवीला सांगितलं की बाई मला काही नको, मी काही मागण्यापेक्षा तुला फक्त सांगायला आले की मी आहे ना, त्यात मला समाधानी ठेव आणि सुख फक्त जीवाला लागू दे, बाकी काय आहे. चला तर मग तुम्हाला मी कशी दिसते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.